भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या वतीने वर्षावास मालिकेचे दुसरे पुष्प उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलं. या वर्षावास मालिकेतील दुसरे पुष्प आज रविवार दिनांक 28/7/2024 रोजी सकाळी 10:30 वाजता कोपरगाव बुद्धविहार या शाखेचे संस्कार उपाध्यक्ष सन्माननीय अतिश गांगुर्डे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखेचे अध्यक्ष संतोष खंडागळे हे करत असताना आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय ज्योतिताई क्षीरसागर यांनी कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत याविषयी अभ्यासवृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. सदरच्या कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी आयुष्यमती अलका सानप आजी आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगल कामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम शाखेचे महिला उपाध्यक्षा सन्माननीय मनीषाताई आहिरे यांनी केलं. तर शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. प्रसंगी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. विभाग शाखा प्रसार प्रचार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावले, संरक्षण उपाध्यक्ष अमोल गायकवाड, महिला सचिवा शीतलताई नरवाडे, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत आहिरे, कोषाध्यक्ष सतीश कांबळे, संस्कार उपाध्यक्ष मुनील नाईकडे, संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, संरक्षण सचिव आयु अरविंद खरात, प्रचार प्रसार पर्यटन उपाध्यक्ष चंद्रकांत कदम साहेब, कर्तव्यपार समता सैनिक प्रवीण नरवाडे, मोनिषा कांबळे, वंचित बहुजन आघाडी उलवे शाखा अध्यक्ष रतीश गायकवाड साहेब, वंचित बहुजन आघाडी उपाध्यक्ष प्रणय खंडागळे, वंचित बहुजन आघाडी महिला उपाध्यक्षा नैनाताई धानके, वंचित बहुजन आघाडी महिला कोषाध्यक्षा दीपालीताई गायकवाड, वंचित बहुजन आघाडी सहकोषाध्यक्ष सचिन धानके, वंचित बहुजन आघाडी युवा उपाध्यक्ष कैलास इंगळे, BT Kamble Guruji, Nana Khandagale, Baburao Kamble, Rukappa धर्मुरकर, साहेबराव कांबळे, किशोर कांबळे, नाना जगताप, बळीराम मुजमुळे, आदेश सावंत, भीम कांबळे, भारत अवसरमल, राहुल गायकवाड, किरण शिंदे, सुनीता कांबळे, गुलाब खंडागळे, संगीता खरे, उज्ज्वला सोनारे, आशा खरात, धनश्री खरात, अनिता वावळे, अपेक्षा जाधव, सानप आजी, विद्या काटे, रमा कांबळे, उज्ज्वला सोनारे, आशा आढाव, सुषमा ढाले, लक्ष्मी गुंडरे, अरुणा मुजमुळे, अरुष सोनार, दीक्षा कांबळे, कुमार निर्भय धानके, कुमार रियांश गायकवाड, अन्वी खंडागळे, अद्विका नरवाडे, कुमार वनराज इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बालबालिका उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Panvel, Ulwe, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
त्या व्यक्तीला आपण आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून, त्याच्या कुटुंबाला आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून मंगलकामना व्यक्त करत असतो. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमात ज्यांनी अल्पोहार दान दिले ते म्हणजे सानपाजी आणि त्यांचं कुटुंबीय, त्यांच्या कुटुंबियांना आपण या विभाग शाखेच्या वतीने आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती मंगलकामना व्यक्त करणार आहोत. तदनंतर अध्यक्ष मनोगत, आभार आणि शरणोत्तर.
सर्वांना सविनय जय भीम. आताच आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय संतोष खंडागळे साहेब यांनी जी अध्यक्षाविषयी जी सूचना मांडली त्यास सर्वांमध्ये माझा अनुमोदन आहे. जय भीम.
संपूर्ण विश्वाला दुःख मुक्तीचा आर्य संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या त्यागाला विचाराला प्रथमतः त्रिवार अभिवादन. तसेच तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष चैत्यभूमीचे निर्माते बौद्धचार्यांचे जनक पंडित काश्यप, सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंत भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. तसेच या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या आशीर्वादाने चाललेल्या धम्मकार्यास सविनय जय भीम करतो. तसेच या संस्थेचे कार्याध्यक्ष, ट्रस्टी कार्याध्यक्ष, सप्ता सैनिक दलाचे अध्यक्ष यशवंत भीमराव आंबेडकर साहेब, तसेच बहुजनांच्या हक्काचा आवाज वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तथा प्रकाश आंबेडकर साहेब यांच्याही धम्मकार्यास सविनय जय भीम करतो. तसेच आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4च्या माध्यमातून कोपर विहार या ठिकाणी वर्षावास मालिकेचे पुष्प दुसरे संपन्न होत आहे. या मंगल कार्यक्रमाकरिता उपस्थित रायगड जिल्हा कमिटीच्या ऑडिटर व केंद्रीय शिक्षिका सन्माननीय ज्योतिताई क्षीरसागर यांनाही सविनय जय भीम. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालबालिका आपल्या सर्वांना जय भीम करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित सन्माननीय रजीश गायकवाड साहेब वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष इथे उपस्थित आहेत, त्यांनाही सविनय जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या कोषाध्यक्ष सन्माननीय दीपालीताई गायकवाड याही इथे उपस्थित आहेत, त्यांनाही सविनय जय भीम. आपल्या सहकारी त्यांनाही सर्वांना जय भीम करतो आणि हे अध्यक्षस्थान मी स्वीकारतो. तसेच पुढील विषयास आपण सर्व सहकार्य कराल, शांततेचे सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. सर्वांना जय भीम.
सम्मा संबुद्धो बुद्ध भगवा भगवंत अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवता सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
तृतीय अध्यक्ष व चैत्यभूमीचे शिल्पकार आदरणीय सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांना व त्यांच्या कार्यालाही माझा पंचांग प्रणाम. तसेच the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा याच्या राष्ट्र संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा पंचांग प्रणाम. तसेच ट्रस्टी चेअरमॅन आदरणीय डॉक्टर हरीश रावलिया, डॉक्टर हरीश रावलिया साहेब, तसेच राष्ट्रीय कार्य अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, तसेच राष्ट्रीय सल्लागार आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब यशवंतराव आंबेडकर साहेब, तसेच ट्रस्टी रिपोर्टिंग चेअरमॅन आदरणीय ॲडव्होकेट सुभाष झंजाळे साहेब या सर्वांना माझा सविनय जय भीम. तसेच आज असं काही नसतं. गत जन्मावरती काही गोष्टी अवलंबून असतात. गेल्या जन्मी असं केलं म्हणून ह्या जन्मी हे फळ भेटलं. तर असं जर म्हणत गेलं तर माणसाच्या श्रमाला काहीच अर्थ राहणार नाही. माणूस काय करेल तर कष्ट करायचं सोडून देईल, असं पण तसं पण मला असंच फळ भेटतंय ना, तर वाईट कर्म केलं तरी असंच, चांगलं कर्म केलं तरी असंच, तो असा विचार करेल. म्हणून तो काय करेल तर कष्ट करणार नाही, मेहनत करणार नाही आणि यामुळे काय होईल तर तो अधिक अधिक दारिद्र्यात जाईल, अधोगतीला जाईल आणि त्याच्याकडून कुशल कर्म होईल का तर होणार नाही, त्याच्याकडून नेहमी अकुशल कर्मच होईल. तर जसं हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे की आत्मा हा दुसऱ्यामध्ये जातो, त्यानंतर त्यातून नवीन जन्म येतो. तर आपल्या भगवान बुद्धांच्या धर्मामध्ये या सगळ्या गोष्टीला, या पाप मागच्या जन्मीच्या आणि जर समजा आत्मा हा आता या जन्मी मेल्यानंतर दुसऱ्याच्या शरीरात जाऊन दुसरा जन्म जर पुढच्या आयुष्य भेटणार असेल तर मग माणूस प्रत्येक वेळेस तशाच कृती करेल, जसं पुजारी सांगतात तशा प्रकारे कृती करेल. तर असं काही नसतं, हे अज्ञानाकडे नेण्याचं लक्षण असतं, विज्ञानाकडे नाही. तर भगवान बुद्ध म्हणतात की हे सगळ्या गोष्टी अशा काही घडत नाही, तर माणसाची कर्म हे माणसाला सर्व काही घडवतात. म्हणजे माणूस जर चांगलं कार्य केलं तर चांगलं करेल आणि वाईट केलं तर वाईट करेल. मग ग्रंथात आहे तर तो कशात आहे तर फक्त आणि फक्त आचरणामध्ये आहे. आपण खूप काही मोठे मोठे शब्द बोलतो, परंतु ते कृतीमध्ये किती उतरवतो, आपण कृतिशील कसं राहतो. तर भगवान बुद्धांचा धम्म हा आचरणामध्ये आहे हे आपण सर्वांनी प्रथम लक्षात ठेवलं पाहिजे. कर्म सिद्धांत म्हणजे काय तर कर्म या भाषेला म्हणजेच या शब्दाला मराठी भाषेमध्ये कर्म असं म्हटलेलं आहे, परंतु पाली भाषेमध्ये कम्म असं म्हटलेलं आहे. आणि सिद्धांत म्हणजे त्याचा परिणाम म्हणजेच काय तर पाली भाषेमध्ये कम्म विपाक म्हणजे सिद्धांत, परिणाम आणि विपाक. विपाक हा पाली भाषेतला शब्द आहे, म्हणजेच कर्म सिद्धांत याला कम्म सिद्धांत सुद्धा म्हटलेला आहे आणि पाली भाषेमध्ये कम्म विपाक असं म्हटलेलं आहे.
सांगायचं म्हणजेच कार्य, कर्म म्हणजेच जे कर्म ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे माणसाकडून केले जाणारे कार्य, कृती, कर्म, क्रिया याला कर्म असे म्हणतात. आणि ज्याचा जो केलेल्या कार्याचा जो परिणाम असतो त्याला विपाक असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात सांगायचं, उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर मनुष्य जो कर्म करतो त्याचे परिणाम जे आहेत ते चांगले असतील कर्म तर त्याचे चांगले परिणाम मिळतात. म्हणजे समजायचं की माणसाकडून कुशल कर्म झालेलं आहे. आणि जर ते परिणाम त्याचे वाईट असतील तर समजायचं की माणसाकडून अकुशल कर्म झालेले आहे. जर नैतिक व्यवस्था ही चांगली असेल तर माणसाकडून कुशल कर्म होत असतात आणि नैतिक व्यवस्था ही जर वाईट असेल तर माणसाकडून अकुशल कर्म केली जातात. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत
बाब आहे आणि त्याचं समर्पण आपण केलं म्हणून हा सन्मान आहे. आमच्या शाखेने एवढं काही मोठं केलं नाही, पण हा आपला सन्मान आहे, तो आम्ही तुम्हाला देऊ केलेला आहे एवढंच. आपण या ठिकाणी नेहमी येत असतात, वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन करत असतात. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आला आणि नियोजित विषयावर सुंदर असं मार्गदर्शन केलं. आम्हाला खूप आपला अभ्यासपूर्वक जो अभ्यास आहे हा नेहमी आमच्यासाठी मार्गदर्शक असतो, प्रेरणादायी असतं. तर आपण खूप सुंदर असं मौलिक विचार या ठिकाणी मांडला. यानंतर आपणा सर्वांना एक विनंती करेन की जसं कर्मसिद्धांत सांगितलं, म्हणजे जे पेरलं जातं ते उगवलं जातं, जे आपण पेरतो तेच उगवलं जातं. आणि हा जो कालावधी आहे हा कालावधी पेरण्याचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये जर पाहिलं तर शेतकरी बियाणं पेरतो आणि त्याचा कितीतरी पटीने फुटवा त्या बियाणाला येत असतो. याच कालावधी मुलांना शाळेत टाकलं जातं की ही विद्या आहे, हे शिक्षण आहे, हे त्याच्यामध्ये पेरलं जातं. हा खूप कुशल असा कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये आपल्या बौद्ध संस्कार संस्कृतीनुसार हा दान पारमिता पूर्ण करण्याचा, कुशल कर्म करण्याचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपण आपली दान पारमिता पूर्ण करायची असते. हे कुशल कर्म जेवढं संचित करता येईल तेवढं संचित करायचं असतं आणि ते संचित करण्याचं काम आपल्या या ठिकाणी की सगळ्यात चांगली दान पारमिता कोणती असेल तर धम्माचं दान देणं, धम्माचं दान एखाद्याला देणं, धम्माचं ज्ञान एखाद्यापर्यंत पोचवणं ही सगळ्यात मोठी दान पारमिता आहे. आणि म्हणून गेल्या आठवड्यात आमच्या या विभाग शाखेला बळ देण्यासाठी ज्यांनी वार्ड शाखेची स्थापना झाली त्या वार्ड शाखेचे अध्यक्ष यांनी एक शब्द दिला होता, साहेब पुढच्या रविवारी ज्यावेळी विषय असेल त्या रविवारी मी माझ्या जवळच्या जवळपास 16 जणांना धम्माचं दान देईल म्हणजे त्या कार्यक्रमात घेऊन येईल आणि त्यांना धम्मश्रवण करण्याची संधी देईल आणि माझ्याकडून ती दान पारमिता मी पूर्ण करेन. आणि तो शब्द त्यांनी पाळला आहे, ते म्हणजे साळवे साहेब. यांना विनंती करेन की आपण समोर या, आपण सगळ्यांनी जोरात टाळ्या त्यांचं आपण स्वागत करूया. आपली दान पारमिता त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. धम्माचं दान, धम्मश्रवण करण्यासाठी आपल्या ओळखीच्या लोकांना या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं. सकाळी 7:30 वाजल्यापासून त्याची तयारी करताय, प्रत्येकाला फोन करताय, रिक्षा नसेल तर रिक्षा देतो, गाडी नसेल तर गाडी देतो, पण विहारात चल आणि धम्मश्रवण कर. तर हा कालावधी जो आहे हा वर्षावास कालावधी हा सर्वात कुशल कालावधी आहे आणि याचं श्रेय, याचं सगळं कुशल.
प्रमुख प्रधान मन के कर्म सुधारले, मन ही प्रमुख प्रधान, कायिक वाचिक कर्म, कायिक वाचिक कर्म तो मन हे सैतान. आपलं मन काय आहे? तर सैतानाचं घर आहे. कधी काय तर कधी काय मनात येईल. तर कर्म हमारा पुत्र है, कर्म हमारा बाप, कर्म हमारा पुत्र है, कर्म हमारा बाप, कर्म हमारा रूप है, कर्म हा स्वयं आप. म्हणजे आपल्याकडूनच चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात. तर अपने अपने कर्म पर अपना ही अधिकार, आपल्या कर्मावरती आपलाच अधिकार आहे. आपल्या कर्माचा अधिकार आपण दुसरा कोणी घेऊ शकत नाही आणि घेऊ शकत नाही. तर अपने दूषित कर्म हे लाते हे दुःख के पैगाम. म्हणजे तुम्ही जसं कर्म कराल तसंच तुम्हाला त्याचे परिणाम भेटल, ते पैगाम येतच असतो. क्यों बेचारे देव को व्यर्थ करे बदनाम. म्हणजे काही लोक काय करतात, तर देवाचा दिलेलं आहे, देवाने दिलेलं असं म्हणतात. तर अपने मन की सरलता अपना सुख सार, अपने मन की कुटिलता अपने ही निर्भार. म्हणजे सर्व काय आहे तर ते फक्त आणि फक्त मानवाकडेच आहे, मानवच आहे. आणि म्हणून मी.
तुम्हा आम्हाचे मुक्तीदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाबाई यांच्या कार्यास, स्मृतीस व त्यागास माझा पंचांग प्रणाम. तसेच तमाम भारतीयांची मातृसंस्था The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. तसेच वर्षावास मालिकेचे आज आपण द्वितीय पुष्प गुंफत असताना आपल्याला लाभलेल्या मार्गदर्शिका जिल्हा रायगड महिला कमिटी ऑडिटर व केंद्रीय शिक्षिका ज्योतिताई क्षीरसागर ताई, आपण नेहमीच आम्हाला खूप छान मार्गदर्शन करता आणि आजचा आपला विषय गौतम बुद्धांचे कर्मांत सिद्धांत खूप छान सविस्तर असा तुम्ही आम्हाला समजून सांगितला आणि तो आम्हाला नक्की समजला असे मी जाहीर करते. तसेच ताई आपले मी आमच्या संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करते. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष व शाखेचे बौद्धाचार्य अतिश गांगुर्डे साहेब यांनीही आपल्या अध्यक्ष भाषणामध्ये खूप छान आपले मनोगत व्यक्त केले. आपलेही खूप खूप आभार. तसेच आपण सर्व विविध कार्यक्षेत्रातून आलेले मान्यवर, इथे जमलेले उपासक, उपासिका, बालक, बालिका, आपण खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माची संस्कृती जपण्यासाठी व बौद्ध धर्माची ओळख सर्वांना करून देण्यासाठी आज आपण इथे उपस्थित आहात. तर आपण वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिलात व कार्यक्रमाची शोभा वाढवली, तर आपलेही मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच आमच्या शाखेचे सर्व पदाधिकारी आठवडाभर हा कार्यक्रम सुरळीत पार पडावा व कार्यक्रमाचे नियोजन व्हावे म्हणून आठवडाभर पुष्कळ परिश्रम करतात, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते.
Saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Jai Bhim.